मित्रांनो नमस्कार, तुमचं परत स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे. आजपासून एक नवीन सदर चालू करतोय, ज्यामध्ये आयडिया ही आहे की छोटे छोटे व्हिडिओ बनवायचे. एक तीन चार मिनिटाच्या वरतीचा व्हिडिओ असला नाही पाहिजे, कारण रोजच्या काय कामामुळे डिटेल व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. आणि याला मी जे नाव दिलंय ते आहे जय महाराष्ट्र जाऊ दे फास्ट. आता हे नाव मी आमचे कोल्हापूरचे मित्र आहेत त्यांच्याकडनं उधार घेतलंय, ते याचे कॉपीराईट वगैरे ते पैसे चार्ज करणार नाही अशी आशा आहे. कोल्हापूरचे असल्यामुळे अर्थात ते दिलदार आहेत, त्यामुळे तशी काही वेळ येईल असं वाटत नाही. असो, तर हा जय महाराष्ट्र जाऊ दे फास्टचा आजचा मित्रांनो पहिला एपिसोड. आता असं बघा की महायुतीच्या यशामागे, महायुतीच्या या महाराष्ट्रातल्या मिळालेल्या दैदिप्यमान यशामागे लाडकी बहीण या योजनेचा फार मोठा हात आहे असं सगळे म्हणतात. मलाही असं वाटतं की त्यात त्याचा एक त्या म्हणजे तो एकच पार्ट नसला तरी या योजनेचा मोठा या यशामागे हात आहे. पण मग हे जर खरे असेल, म्हणजे पंधराशे रुपये ह्या योजनेमुळे जर का महिला एवढे एक्साइट झाले असतील आणि त्यांनी मतदान आणि त्यांनी महायुतीला एवढं प्रचंड मतदान केलं असेल, तर तशीच एक योजना महाविकास आघाडी ऑफर करत होती आणि ते तर तीन हजार रुपये देत होते. हे दीड हजार देत होते, ते नंतर महायुतीने वाढवून ते आता दोन हजार एकशे केले आहेत. पण महाविकास आघाडी तर त्यांना थोडा वेळ लागला याला योजना आणायला, पण त्यांनी आणली. त्यांनी म्हटलं की आम्ही सुद्धा तीन हजार रुपये देऊ. तर मग महिला तिकडे आकृष्ट का नाही झाल्या? त्यांनी महाविकास आघाडीला एवढा प्रचंड नकार का दिला? तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे, ज्याला कॉमन सेन्स मध्ये एक आपली मराठी म्हण ती रिफ्लेक्ट करते की हातचो सोडून पळत्याच्या मागे जाऊ नये. आणि हा कॉमन सेन्स रस्त्यावरच्या साध्या सामान्य माणसापाशी भरपूर असतो, लिबरल्सपाशी, पत्रकारांपाशी नसला तरी हा सामान्य माणसापाशी हा कॉमन सेन्स भरपूर आहे की हातचो सोडून पळत्याच्या मागे जाऊ नये. याला इंग्रजीत सुद्धा एक याला इंग्रजीत सुद्धा एक म्हण आहे या फेनॉमेनला, असं म्हणतात की bird in hand is worth two in the bush. दुसरे अजून एक कारण असे की महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती जनतेचा म्हणावा तसा विश्वास राहिलेला नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये जे काय महाविकास आघाडीला किंवा इंडिया आघाडीला जे यश मिळाले होते त्याचे कारण त्यांची मेहनत ही नसून जनतेने तो खास करून म्हणजे दलित जनतेने दिलेला चारशे पार हा नारा आणि काही भाजपच्या नेत्यांनी असे वक्तव्य करणे की आम्ही संविधान बदलणार आहोत वगैरे वगैरे वगैरे, आणि थोडाफार महाविकास आघाडीने फैलवलेला फेक नॅरेटिव्ह याला मिळाला तो रिस्पॉन्स होता. त्यामागे फार काँग्रेसची मेहनत होती असं नाही. ते त्याला काय म्हणतात की कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच मौका आला असेल, त्याच्या मागे लकचा फार भाग होता. तर मुद्दा हा की महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती जनतेचा फारसा विश्वास राहिलेला नाही आणि अर्थात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा हा विश्वास संपादन करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. मी असं का म्हणतो बघा मित्रांनो, तुम्ही या निवडणुकांमध्ये खटाखट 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 शब्द ऐकला का? नाही ऐकला.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या सकाळ संध्याकाळ टीव्हीवरती जाहिराती यायच्या की आम्ही निवडून आलो तर आम्ही महिलांना आठ हजार पाचशे रुपये महिना देऊ, म्हणजे वर्षाचे एक लाख रुपये देऊ. ते कुठे गेले? हम्म? जर का तुम्ही तुम्ही निवडणुका हारलात मान्य आहे, पण मग तुम्ही त्याच्याविषयी आता बोलायला तयार आहे का? तुम्ही ॲज if तो विषय पूर्ण विसरून गेलात. तुम्ही हे सुद्धा म्हणायला तयार नाही की आठ हजार पाचशे ऐवजी आम्ही आता तीन हजार रुपये देणार आहोत. तुम्ही एकतर आधी पंधराशे रुपयाला लाडकी बहीणला विरोध केला, पण जेव्हा लक्षात आलं की नाही हे करावंच लागेल तेव्हा तुम्ही नाईलाजाने म्हटलं आम्ही तीन हजार देणार. बरं, तुमच्यावर जनता विश्वास का करेल? तुम्ही जेव्हा म्हटलं होतात की आम्ही आठ हजार पाचशे रुपये देऊ, त्याच्याविषयी तुम्ही आज बोलायला तयार नाही, तो विषयच तुम्ही संपवून टाकला. समजा तुम्हाला जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवावा असं वाटत असेल, तुम्हाला जनतेचा विश्वास जिंकायचा असेल, जो की आज अगदी सगळ्यात कमी लोएस्टवर गेला आहे, तर जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे तुम्ही अशी योजना चालू केली का? तिथे तुम्ही आठ हजार पाचशे रुपये, तुमचं कर्नाटकमध्ये सरकार आहे ना, मला वाटतं हिमाचलमध्ये सुद्धा आहे, तेलंगणामध्ये सुद्धा आहे, तिथे तुम्ही अशी कोणती योजना का नाही चालू करू शकत? तुम्ही म्हटलं, समजा तुम्ही म्हटलं होतं की आम्ही आठ आठ हजार पाचशे रुपये देऊ, त्याऐवजी म्हणा आम्ही आता तीन हजार रुपये देतोय स्त्रियांना, तर तुम्ही जर का ती योजना तुमची जिथे आता जिथे सरकार आहे तिथे राबवली असती तर जनतेचा विश्वास बसला असता की तुम्ही इथे तीन हजार रुपये देणार. पण तुम्ही तसं काही केलं नाही, कारण तुम्हाला जनतेचा विश्वास संपादनच करायचा नाहीये. तुम्हाला हे असलंच सिनिसिझमचं पॉलिटिक्स करायचं आहे, नकाराचं पॉलिटिक्स करायचं आहे आणि फक्त टीका करायची आहे. त्याच्यामुळे जनतेचा तुमच्यावर विश्वास राहिला नाही. यालाच एक जोडून विषय असा की rahulgandhi सतत हे बोलत असतात की आम्ही कास्ट सेन्सस करू. मग जिथे तुमचं राज्य आहे, हे तीन जसे राज्यांचे नाव दिले मी, तिथं तुम्ही कास्ट सेन्सस करून तो पब्लिश का नाही करत? कर्नाटकमध्ये तर तुम्ही कास्ट सेन्सस केला पण होता, तो तुम्ही जनतेसमोर का नाही आणत? तर तुम्हाला असं काही करायचंच नाही. तुम्हाला फक्त टीका करायची, तुम्हाला फक्त टीका करायची, तुम्हाला फक्त टीका करायची आहे आणि तुम्हाला नकारात्मक राजकारण करायचं आहे आणि म्हणून जनतेचा तुमच्यावरती विश्वास राहिला. पण मित्रांनो, विसरू नका, आजचं सोडून पळत्याच्या मागे जायचं नसतं. आज इथेच थांबतो. विषय कसा कसा वाटला सांगा. जय हिंद, जय श्रीराम.